rokhthoknews पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
मित्रांनो, हे सुशिक्षित बेकार जे तरुण तरुणी आहेत त्यांचा प्रश्न फार ऐरणीवर आलेला आहे. त्यांना भरत्या होत नाहीत, नियुक्तीपत्र देत नाहीत आणि सांगितलं होतं आम्ही इतक्या लोकांना मजूर हे करू ते करू, त्यांना काम देऊ, हाताला काही काम दिलेलं नाही. ते सुशिक्षित तरुण बेरोजगार झालेले आहेत आणि त्यांची भरती नाही. आणि सगळी जी अधिकारी वर्ग आहेत, मी पण एक अधिकारी होतो आणि ते सगळे मला येऊन भेटत आहेत आणि ते म्हणतात, साहेब तुम्ही हे सगळे प्रश्न आमच्या सुशिक्षित मुलांचा MPC UPSCच्या असतील, भरत्यांचा प्रश्न असेल, नियुक्तीपत्र देत नाहीत, ते अन्याय करतात. अनेक लोकांना ते भेटले, सगळ्या पुढाऱ्यांना भेटले, नेत्यांना भेटले, कुणीही त्यांचा प्रश्न सोडवणार. फार मोठा गंभीर प्रश्न हा वाचून या मतदारसंघात उभा राहिलेला आहे. ते मला म्हणले, तुम्ही साहेब शासनातले प्रशासनात काम केलेले चांगले अधिकारी आहात, प्रशासनाचा अनुभव आहे, आमचे प्रश्न सोडा. मुलं रडायला लागली राव माझ्याजवळ, रडतात लोक, काय सुद्धा तुम्ही त्यांचं काय लक्ष नाही तुमचं कोणावर, हे चुकीचं आहे आणि त्यांचा सर्व प्रश्न मी सोडवणार संसदेत जाऊन. आणि त्या सर्व त्या, कारण मी स्वतः BE civil educated उच्च अधिकारी होतो, शिकलेलो आहे. त्यांच्या काय समस्या आहेत, काय पोटफोट तिडीक आहे, त्यांच्या कुटुंबावर काय प्रसंग येत आहेत, त्या एवढ्या अडचणीतनं गरिबीतनं त्यांनी शिकवायची मुलं शहरात पाठवायची, एवढा खर्च करायचा, त्यांना नीट हॉस्टेल नाहीत, त्यांना अनुदान नाही शिकायसाठी, आणि नुसत्या घोषणा करतायत. हे सरकार 10 वर्ष नुसत्या पोकळ घोषणा, एवढे केले आणि तेवढे केले आणि इतके कोटी केले आणि काय केले, अरे काहीच केलं नाही. तुम्ही इथं ग्राउंडला या, बघा, माझ्याबरोबर फिरा, मीडियाला माझ्या हात जोडून विनंती आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला, तुम्हाला दाखवतो इथं समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे. पाण्याचं जर नियोजनच नाही, जी दादागिरी करतात, राजकीय दबाव आहे त्यालाच पाणी, टेलच्या भागात पाणीच नाही, धरणात आता उजनीच्या पाण्याचा थेंब नाही, नियोजन नाही केलं, 2 महिने प्यायचं काय, गाळ प्यायचा का त्या पाण्यातला, गाळ त्याचा काढला तर महाराष्ट्रात नाही देशाला त्याच्यात गाळ वाळू इतकी आहे त्या धरणात. मी त्याचा सगळा अभ्यास करून एक सिस्टीम तयार केलेली आहे, तर सगळ्या देशात पाणी पण ते वाळू पण मिळेल आणि त्यात पाणी वाढलं तर माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्याला संजीवनी ती आहे उजनी, ते मिळेल. उचल पाण्याली लाईट बंद करता तुम्ही, काय 5 तासांनी कशी भरणी होणार? पिकं जळून गेलीत, हिरवीगार पिकं जळायला लागलीत, डोळ्यातनं पाणी येतं, त्याचं नियोजन नाही, कोणत्यात लक्ष नाही, लाईट नाही आणि त्याच्यामुळं संपूर्ण शेतकरी त्रस्त झालाय. आणि तुम्ही सांगता 6,000 दिले, आज 6,000 दिले मग काय उपकार केला का? आम्ही महाराष्ट्र शासनाने 6,000 12,000 दिले, त्याच्यात भागतं का? आणि त्याच्यावर मतं मागता काय तुम्ही? काहीतरी वाटाय पाहिजे. एवढ्या समस्या शेतकऱ्याच्या म्हणलं, दुधाचा प्रश्न आहे, साखरेचा प्रश्न आहे, तुम्ही सांगता FRP दिली, कशाची FRP दिली? किती खर्च येतो त्याला, मटेरियलला खताला किती खर्च येतोय, त्या ऊस पिकवायला किती येतोय, दुधा आमच्या आया बहिणीने ती दूध काढायचं, सांभाळायच्या, दूध तुम्हाला द्यायचं, संघ तुमचं, त्याच्या मलेचा तुम्ही खाताय, साखर आम्ही तयार करत ऊस करायचा, तुम्हाला कच्चा माल द्यायचा आणि त्याच्यावर तुम्ही दादागिरीने देशाचे पैसे आणता आणि लुटताय त्याच्यावरून सगळ्यावर सेंट्रल गव्हर्नमेंटकडून अनुदान, आणि ते इलेक्शनला पैसा तुम्ही खर्च करताय सहकार सम्राटानो.
तुम्हाला ही तळतळाट शाप लागेल ह्या जनतेचा. इतका त्रास दिला तुम्ही, त्राही त्राही. कुठल्या इंग्रजांनी सुद्धा त्रास दिला नाही, मुस्लिम राजांनी सुद्धा त्रास दिला नाही, एवढं माझ्या जनतेला त्रास आहे. माझा तडफडाट होतो माझ्या हृदयाचा, आणि म्हणून मी उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही समजून सगळं तुम्हाला माहीत आहे, ही मी सोडवणार आहे हे पण माहीत आहे. तुम्ही बाहेर निघा आणि प्रचंड मताने मला निवडून द्या, तरच ही पुढची पिढी आणि ही तुम्हाला सुखानं जगता येईल, नाहीतर ही सहकार सम्राट सुखानं जळून देणार नाही. दोन पिढ्या आपल्या बाद झालेल्या आहेत, ही पुढची पिढी वाचवायची असेल माझी हृदयापासून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की प्रचंड ह्या किटलीसमोरचं बटन दाबून मला मतांनी निवडून द्या. जय हिंद, धन्यवाद.